नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता या योजनेमध्ये सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण घेणार आहोत. तर याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली असेल, ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी करते वेळेस होईच्या जागी नाही झालं असेल, तर अशा लाडक्या बहिणींनी घाबरायची काही गरज नाही. जर तुम्ही त्या निकषमध्ये येत असाल, शासनाने दिलेले जे काही निकष आहेत त्याच्यामध्ये जर येत असाल तर तुम्ही अपात्र होणार नाही. जरी त्याच्यामध्ये ई के वाय सी करते वेळेस जरी चूक झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. जर तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जर कमी असेल तर तुम्ही अपात्र होऊ शकणार नाही. जरी ई के वाय सी चुकली तरी काही टेन्शन घेऊ नका. आणि जर एका कुटुंबामध्ये दोन, एक विवाहित आणि एक अविवाहित अशा लाभार्थ्यांनाच हा लाभ दिला जातो. परंतु याच्यामध्ये काही कुटुंब असे आहेत ज्याच्यामध्ये दोन्ही अविवाहित आणि दोन्ही विवाहित असे अविवाहित आणि विवाहित याच्यामधून एकालाच हा लाभ मिळतो. जर दोन्ही या कुटुंबामध्ये जर दोन्ही विवाहित असतील तर त्यांना एकालाच लाभ मिळू शकतो. त्याच्यामध्ये फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित असायला पाहिजे तरच तो लाभ मिळतो. आज बारा तारीख आहे तरी पण शासनाने कोणतीही अपडेट दिली नाही, कोणतीही माहिती दिली नाही. लाडक्या ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी कशी करायची, ज्यांचा डिवोर्स झाला आहे त्यांनी ई के वाय सी कशी करायची, आता आता याच्यावरती शासनाने कोणतीच अपडेट आणखी दिली नाही. तर वाट पाहूया, बघूया. आणि आता याच्यामध्ये ई के वाय सी केली नसेल अपात्र होय होऊ शकतो का, असे भरपूर सारे विचार लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आहेत. काळजी करू नका, अपात्र होणार नाही. जर तुम्ही त्या निकषामध्ये येत असाल, पात्र असाल तर तुम्हाला अपात्र हे करणारच नाही जोपर्यंत ई के वाय सी होणार नाही तुमची. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीची जोपर्यंत ई के वाय सी होणार नाही तोपर्यंत तुम्ही अपात्र ठरणारच नाही. फक्त वाट पाहूया, बघूया शासन अपडेट कधी देणार आहे. ज्यावेळेस निर्णय येईल, ज्यावेळेस त्यांनी पर्याय देतील त्यावेळेस ई के वाय सी आपण करून घेऊया. आता आचारसंहिता लागू होईल, त्याच्यामध्ये आणखी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी अशी एक बातमी येते, परंतु बातमी खरी खोटी काय माहिती नाही. परंतु चार हजार पाचशे रुपये हे एकदाच जमा होतील का, लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे तीन हप्ते एकत्रित येतील का, अशी बातमी येते. परंतु याच्यावरती कोण अशी बातमी येते, परंतु याच्यावरती कोणतीच अपडेट आणखी आली नाही की तीन हप्ते एकत्रित मिळतील. कारण सगळ्यात मोठा प्रश्न सध्या आहे की ई के वाय सीचा. ई के वाय सी करायला जातो पण ई के वाय सी होत नाही. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाही त्यांची अद्याप ई के वाय सी एकही महिन्याची झाली नाही.
असे भरपूर अडचणी आहेत. तर त्याच्यामध्ये हे तीन हप्ते एकत्रित येतील का, तर हे येतील न येतील ज्यावेळेस आले त्यावेळेस बघू. परंतु सध्या ई के वाय सीची ही अडचण एक सर्वात मोठा प्रॉब्लेम बनलेला आहे. एका लाडक्या बहिणीने मला कमेंट करून विचारलं की हाफ के वाय सी केली तर चालते का? याच्यामध्ये हाफ बीफ काही नसतं. जे काही फेक न्यूज कुठेही बघून हाफ के वाय सी फुल हे तसं काही नसतं. आपल्याला के वाय सी व्यवस्थितरित्या करायची आहे. त्याच्यामध्ये हाफ थोडी पंचवीस टक्के करतो, वीस टक्के करतो, तसं काही नसतं. आपल्याला शंभर टक्के ई के वाय सी करायची आहे. Half K Y C, fifth K Y C तसं काही नाही. आणि तसं काही करून एक काही गोंधळ करून उलाढाल करून काही करू नका, अपात्र होऊ नका. ज्यावेळेस शासकीय निर्णय येईल त्यावेळेस ई के वाय सी ही शंभर टक्के तुमची पण होईल, काळजी करू नका. आणि ते हाफ पिपच्या नादाला ना-, ला-, लागू नका. आणि ते हाफ के वाय सी हे असं त्याच्या नादाला काही लागू नका. हाफ बीप असं काही नसतं, खोटी माहिती असते ते. हाफ के वाय सी करा, हे करा, ते करा, काही नाही. के वाय सी ही शंभर टक्के असते, हाफ बीप त्याच्यामध्ये काही नसते. आणि आधार कार्डवरती जर डेट ऑफ बर्थ नसेल कोणत्या कोणत्या लाडक्या, म्हणजे मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तो एक मोठा प्रॉब्लेम बनलेला आहे. तो एक मोठा प्रॉब्लेम बनला आहे ज्या लाडक्या बहिणीच्या आधार कार्डवरती फक्त डेट, डेट नाही आहे, फक्त इयरच आहे, म्हणजे वर्षच आहे. तर त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर त्या आधार, आधार कार्डला करेक्शन करून घ्या. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही अपडेट येतील ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.